एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधवार पंधरा मे रोजी प्रदीप नागर हे पत्नी आणि दोन मुलीसह एका लग्न समारंभासाठी गेले होते. त्या ठिकाणी पोहोचताच त्यांची पत्नी आणि मोठी मुलगी गाडीतून उतरली. त्यानंतर प्रदीप नागर हे गाडी पार्क करण्यासाठी बाजूच्या एका खुल्या जागेत पोहोचले. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एन डी टी व्हीने दिलेल्या वृत्तानुसार राजस्थानच्या कोटे इथं राहणारे प्रदीप नागर हे बुधवारी कुटुंबासमवेत लग्नाला गेल्यानंतर या ठिकाणी पोहोचताच त्यांची पत्नी आणि मोठी मुलगी गाडीतून उतरली. त्यानंतर प्रदीप नागर हे गाडी पार्क करण्यासाठी बाजूच्या एका खुल्या जागेत पोहोचले. आपल्या दोन्हीही मुली पत्नीबरोबर असल्याचा त्यांचा समज झाला, त्यामुळे त्यांनी गाडी लॉक केली आणि लग्नाच्या ठिकाणी दाखल झाले. दुसरीकडे आपली छोटी मुलगी आपल्या पतीबरोबर असल्याचा प्रदीप नागर यांच्या पत्नीचा समज झाला. त्यानंतर जवळपास दोन तास हे दोघंही लग्नात वेगवेगळ्या लोकांना भेटले. मात्र ज्यावेळी दोघे एकमेकांसमोर आले तेव्हा त्यांनी छोटी मुलगी कुठे आहे असा प्रश्न एकमेकांना विचारला. मुलगी आपल्याबरोबर नसल्याचं लक्षात येताच त्यांनी शोधाशोध सुरू केली, मात्र मुलगी दिसून आली नाही. पुढे मुलीला शोधण्यासाठी हे दोघेही गाडीजवळ पोहोचले. त्यावेळी ती चिमुकली त्यांना बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. त्यांनी तात्काळ तिला जवळच्या रुग्णालयात डॉ- दाखल केले. मात्र रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या दरम्यान या दाम्पत्याने मुलीचं शवविच्छेदन करण्यास नकार दिला असून पोलिसात गुन्हा दाखल न करण्याचा निर्णय त्यांनी घेतला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.